Hi hello praise Lord Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद विशेष चरणी प्रार्थना. आजची रेसिपी चिकन फ्राय. लागणार साहित्य
वाफवून ठेवलेली आहे. हळद मीठ टाकून वाफलेले आहे. आपण त्याच्यामध्ये अजून मीठ ॲड करू थोडंसं. हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकू आपण त्याच्यामध्ये. करू आपण. आता याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकू. मध्ये आपण कस्टर्ड टाकू. करून घेऊ. हे तेल तापत ठेवलं आपण, तेलामध्ये टाकू आता हे. आपण उलटे करू आता. आपण आता काढून घेऊ. सोबत तळलेल्या मिरच्या, चिकन सोबत खोबऱ्याची चटणी, कोथिंबीर टाकू आपण. बघा आपलं चिकन तळलेलं मी तोडून दाखवते तुम्हाला. छान असं मस्त आहे, आता पण शिजलेलं छान. मला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सोबत हे पुदिना चटणी.